नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून जमा होईल असं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर आता ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. तुम्ही तुमचं बँक अकाउंट आहे ते चेक करू शकता. आता मेसेजसुद्धा आलेले असतील. तर या ठिकाणी पहा, डिअर कस्टमर आर एस पंधराशे रुपये क्रेडिट टू your account अकरा नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे आज अकरा तारखेला हे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे जमा झालेले आहेत. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत का नाही हे comment बॉक्समध्ये सांगा. तर आता तुम्ही पाहू शकता हे पैसे आजपासून सुरुवात होत आहे. ऑगस्ट महिन्याचा जो काही निधी आहे तर थोडा वेळ लागू शकतो. आज गुरुवार, उद्या शुक्रवार, शनिवारपर्यंत सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होतील. तर आज पैसे जमा झाले नसतील तर थोडे दिवस थांबा, आज उद्या परवा पैसे सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.